नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 21 जानेवारीच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली मानसी ही तुळशी मातेची हळदी कुंकू लावून पूजा करत असते, अगरबत्ती लावत असते आणि तुळशी मातेला पाणी पण घालते. मानसी ही या तुळशीची पूजा करत असते तेवढ्यात आता सुनंदा बघते. सुनंदा पुन्हा मानसीजवळ येऊ लागते. आता सुनंदा मानसीला बोलते की अगं मानसी, इथे तर तुळस नव्हती ह्या अंगणात, कुठून आली तुळस? तर मानसी मावशीला सांगते की मावशी, ह्या अंगणामध्ये मी लावली तुळस, कारण काल अंगणामध्ये किती वाद झाले, किती खूप मोठा तमाशा झाला. कारण हे जर तुळस असते ना अंगणामध्ये काहीच झालं नसतं. तुळस ही अंगणामध्ये खूप पवित्र असते, तुळशीचं एक अंगणामध्ये देवाचं स्थान असतं, असं पण ही आपली ही मानसी या सुनंदाला सांगते. आपल्याला आपल्या राष्ट्रहितांना निर्दोष सिद्ध करायचं आहे आणि पुन्हा एक नवीन सुरुवात करायची आहे, असे पण मानसी सुनंदाला सांगते. त्यानंतर आता इकडे ही सुनंदा बोलते की खरोखर मानसी, तुझे खूप चांगले विचार आहेत बाळा. सुनंदा मानसीला बोलते की अगं मानसी, आपण जे प्रभूंच्या घरचं पावित्र्य राखलेलं आहे त्यासाठी आपल्या तेजसची निर्दोष सुटका व्हावी लागेल. ते जर निर्दोष सुटला तर खरोखर यांनासुद्धा खूप आनंद होईल ग, असं सुद्धा जेव्हा मानसीला सांगते त्यावेळेस आता इकडे ही मानसी बोलते की मावशी, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल, थोडासा दम धरा. पुढे आबा आणि सूरज दोघे जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर मानसी त्यांना दोघांना जेवायला आणून देते आणि बोलते की आबा, तू आपल्या सूरज दादाला जेवण वाढ, मी तोपर्यंत सर्वांना जेवण करण्यासाठी बोलावून आणते. ही मानसी आता तात्यांना, मावशींना, इकडे दिनेश दादा, गायत्री यांना सर्वांना जेवण करण्यासाठी आवाज देते. आता इकडे तात्या आणि सुनंदा जेवण करण्यासाठी बाहेर येतात. आता इकडे तात्या आणि सुनंदा इकडे खुर्चीवरती येऊन बसतात. दिनेश आता तिथे समोरून जात असताना ही मानसी दिनेश दादांना बोलते की दिनेश दादा बसा इथे, मी तुम्हाला जेवण वाढते. परंतु आता दिनेश काही तिथे बसायला तयार नसतो. आता इकडे ही मानसी सर्वांना जेवण वाढत असताना दिनेश आपल्या आईला बोलतो की आई, काल जो घरामध्ये प्रकार घडलेला आहे ना त्याने माझं चांगलंच पोट भरलेलं आहे, त्यामुळे मला अशी भूक नाहीच आहे, असे दिनेश जेव्हा आपल्या आईला बोलतो तर मानसी लगेच दिनेशकडे वळून बघते. तर मानसी या दिनेशला बोलते की हे बघा दिनेश दादा, काल जे काही घडलेलं आहे ते मला सुद्धा मान्य आहे, परंतु आता काय करणार, शेवटी अन्नावर राग काढून काय उपयोग होणार या गोष्टींचा, असं पण इकडे आता मानसी जेव्हा दिनेशला बोलते त्यावेळेस दिनेश खूप भडकतो. दिनेश बोलतो की आई बाद झालं, मला लेक्चर नकोय अजिबात. तर दिनेश बोलतो की आईला शांत बसायला लाव, हे जे काही काल घडलेलं आहे ते एवढं सोपं नाही आहे, रात्रभर मला झोप नाही लागलेली माहीत आहे का आई, असं पण जेव्हा दिनेश आता सर्वांसमोर बोलतो त्यावेळेस मानसी या दिनेशला सॉरी दादा असं बोलते. मानसी सर्वांना सांगते की ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घडू शकतात, परंतु आपण त्यासाठी स्ट्रॉंग राहिलं पाहिजे, असं खचून नाही गेलं पाहिजे. तिथे येते गायत्री, तिथे आल्यानंतर सर्वांना सांगते की आज जे काही केसचा निकाल लागणार आहे त्यामुळे सर्व काही सत्य समोर येणार आहे. तेजस आता निर्दोष सुटणार नाहीये, त्याला आता काहीतरी शिक्षा नक्कीच होणार आहे असं पण ही गायत्री सर्वांसमोर बोलते. पुन्हा समाजामध्ये काहीच मान नाहीये, हे जेव्हा आपल्यासमोर सत्य येणार आहे ना त्यावेळेस आपल्याला खाली मान घालून जगावं लागणार आहे. तर आता इकडे ही मानसी लगेच गायत्रीला बोलते की अहो गायत्री मॅम, तुम्ही असं काही पण कसं बोलता हो? तर इकडे मानसी बोलते की अहो आपण तेजसला निर्दोष म्हणून सुटका करू शकतो, तुम्ही असं काय बोलता? त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की मूर्ख आहेस का गं पोरी तू, जरा तुला कशी थोडीफार अक्कल नाहीये असं पण ही गायत्री सर्वांसमोर मानसीला बोलते. तर गायत्री बोलते की ज्या माणसाने स्वतःच्या हाताने सर्व काही पैसे घेताना लाच घेताना या तेजसला पकडलेला आहे तो स्वतः माणूस एवढी त्या कोर्टामध्ये कबुली देतो आणि तरी तुझी कुठलीच तेजसची निर्दोष सुटका होणार ग, असं जेव्हा गायत्री या मानसीला बोलते त्यावर मानसी बोलते की अहो मॅडम, तो माणूस पूर्णपणे खोटं बोलतोय. त्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच तात्यांना बोलते की बघा तात्या साहेब, तुमची सून कसे विचार आहेत तिचे, आता ती सर्वांना कोर्टामध्ये आपल्याला सुद्धा तेजससाठी खोटं बोलायला लावणार आहे असं हिचा विचार आहेत असं पण इकडे ही गायत्री जेव्हा तात्यांना बोलते त्यावर मानसी नाही असं बोलते. तर आता मानसी सर्वांना सांगते की ज्यावेळेस तेजसचा ॲक्सिडेंट होणार होता त्यावेळेस मी मध्ये आले आणि इतकं काही तो ट्रक भरधाव वेगाने होता हे सर्व जाणून बुजून कोणीतरी करत होतं, आत्तासुद्धा हे सर्व जाणून बुजूनच कोणीतरी करतंय, तेजसवर जबरदस्तीने हे घाणेरडे आरोप लावतंय असं पण ही मानसी आता या गायत्रीला सांगत असते आणि हा तर गायत्रीचाच प्लॅन असतो. तर इकडे ही गायत्री थोडासा विचार करते. गायत्री बोलते की म्हणजे ह्या मानसीला तो अपघात एकदम घातपात वाटत होता हे आज माझ्या डोळ्यासमोर दिसून आले असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. माधव देसाईंनी जे काही हॉस्पिटलमध्ये येऊन पैसे दिले होते ते पैसे दिलेच नव्हते, तो पूर्णपणे खोटं बोलतोय माणूस, मला सांगा कधी दिले ते पैसे आणि कुठे दिले असं पण ही मानसी आता सर्वांना सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस तेजस हे माझ्या उशीजवळच बसून होते, याचे साक्षीदार दिनेश दादा पण आहेत आणि मावशी पण आहेत. तर आता मानसी इकडे ह्या आपल्या सुनंदा मावशीसमोर येते आणि मावशीला बोलते की मावशी तुम्हीच सांगा मला, ज्यावेळेस तेजस हे माझ्याजवळ होते त्यावेळेस उद्या जर तुम्हाला कोर्टात विचारलं की ऑपरेशन चालू असताना तेजसराव कुठे होते तर तुम्ही तिथे सांगायचं की मी बघितलं तेजस हा आपल्या मानसीपाशीच होता असं तुम्ही तिथे कोर्टामध्ये सांगायचं असं पण इकडे आता ही मानसी या सुनंदाला सांगते. मानसी सांगते की मी पण कोर्टामध्ये असं सांगेल की आपल्या तेजसवर तरी जीव घेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मी मध्ये गेले आणि तेजसला तेव्हा वाचवलं आणि त्यानंतर आता तेजसवर हे खोटे आरोप कुणीतरी लावले हे सर्व मी कोर्टात सांगेल असे पण ही मानसी मावशींना सांगते. मानसी ह्या आपल्या सूरजजवळ येते आणि सूरजला बोलते की दादा तुम्ही त्या ड्रायव्हरची चौकशी करा ना, कुठे आहे ते ड्रायव्हर, तुम्ही जर त्यांची चौकशी केली, ड्रायव्हरला जर आपण कोर्टात समोर उभं केलं तर सर्व सत्य कोर्टामध्ये येऊ शकतं, तेजसची सुटका निर्दोष होऊ शकते असे मानसी ही जेव्हा आता ह्या आपल्या सूरजला बोलते तर सूरज लगेच बोलतो की मी कुठे बघू तो ड्रायव्हर असं पण हा सूरज लगेच आपल्या वहिनींना बोलतो.
मला जर पोलिसांनी पकडलं तर काय करू मी, त्यामुळे मी नाही जाऊ शकत तिकडे, असं पण सूरज या वहिनींना सांगतो. त्यावर इकडे मानसी बोलते की अहो सूरज दादा, तुम्ही असं काय बोलता, तुम्हाला पोलीस काहीच करणार नाहीये, मी आहे ना, असं पण इकडे मानसी या सूरजला खूप आधार देते. नंतर पुन्हा मानसी या सूरजला बोलते की अहो सूरज दादा, तुम्हाला असं वाटत नाही की आपला भाऊ या केसमधून सुटावा? अहो प्लीज तुम्ही एवढं जर केलं ना तर ड्रायव्हरची जर माहिती काढली तर खूप मोठा आपल्याला एक पुरावा मिळणार आहे, तुम्ही लक्षात घ्या ना, असं पण इकडे ही मानसी या सूरजला बोलते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की ही मुलगी नक्कीच सोडू शकते बरं का ह्या तेजसला, त्यामुळे हिला थोडासा आवर घालावा लागेल, असं पण आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आता मानसी सर्वांना सांगते की मला फक्त एवढं वाटतं की जो खरा गुन्हेगार आहे ना त्याचा खरा चेहरा आपण सर्वांसमोर आणायचाच आणि तेजसची सुटका करायची. एवढं जर केलं ना तर आपण तेजसला निर्दोष सोडू शकतो, असं पण इकडे मानसी सर्वांना सांगते. आता इकडे ही गायत्री बोलते की मला एक सांग, प्रभूंनी एवढे पैसे देऊन जो काही वकील बघितलेला आहे तो वकील बघेल ना तेजसची सुटका कशी करायची आणि कशी नाही, तू कशाला सूरजला त्याच्या पाठीमागे पाठवतेस, असं पण इकडे ही गायत्री आता बिचाऱ्या मानसीला बोलते. त्यानंतर गायत्री बोलते की तू सूरजला पण काय तर ड्रायव्हरचं शोध घ्यायला लावते आणि मावशीला बोलते की तुम्ही पण तिथे साक्ष द्यायला चला, आपण जर तिकडे गेलो आणि इथे घरी येऊन जर कुणी घर पेटवलं तर काय करायचं ग, असं ही नीच गायत्री मानसीला बोलते. मानसी बोलते की अहो असं काय करता गायत्री मॅम, तुम्ही असा कसा विचार करता, असं कशाला कुणी करेल. त्यावेळेस दिनेश बोलतो की ती जी काही बोलते ना गायत्री ते अगदी बरोबरच बोलते, ती चुकीचं बोलत नाहीये. पुढे असं बघायला मिळतं की आता आबा बोलते की दादा अरे असं काय करतोस तू, मानसी वहिनी बरोबर बोलते. हा दिनेश बोलतो की अगं आबा तुला माहीत आहे का, चपलेचा हार माझ्या गळ्यात घातला, त्यांच्या तोंडाला शाई लावली, झालं ते खूप झालं, त्यामुळे आता कुणी कोर्टामध्ये पण येणार नाहीये, असं पण इकडे दिनेश सर्वांना बोलतो आणि गप्प बसा सर्वजण असं म्हणतो. आता ही गायत्री बोलते की आज घरातून कुणी कुठेही जाणार नाही. त्याच वेळेस आता ही गायत्रीला मानसी बोलते की काय बोलता गायत्री मॅम तुम्ही, आज या तेजसच्या केसची सुनावणी आहे कोर्टात आणि तुम्ही काय बोलता की कुठे जायचं नाही, हे कसं बोलता तुम्ही. गायत्री बोलते की अगं तिकडे सर्वांना जाऊन काय सर्वांचा जीव धोक्यात घालायचा आहेस का. त्यावर आता इकडे ही आपली मानसी बोलते की अहो परंतु कसं आपलं तिकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे ना. तर इकडे गायत्री बोलते की तुला जायचं ना तू जाऊ शकतेस, आम्हाला नाही यायचं कोर्टामध्ये. जे काही हे घडलेलं आहे ना त्यामुळे आम्ही आज रजा काढून घरी बसलो आहे, केवळ तर लोक इथे येऊन घर पेटून देतील याचा आम्ही विचार करतोय, त्यामुळे आम्ही ड्युटीवर जात नाही, हे कसं समजत नाही गं तुला. नंतर ही गायत्री आता लगेच दरवाजामध्ये खुर्ची टाकून बसते आणि बोलते की काल मी घरात नव्हते म्हणून हा जो काही तमाशा झाला ना तो खूप झाला, आज बघते मी इथे कुणाची पाय ठेवायची तरी ताकद आहे का, असं म्हणत ती दरवाजामध्येच खुर्ची टाकून गायत्री बसते. तात्या, सुनंदा, दिनेश, मानसी हे सर्वजण या गायत्रीकडे बघतात. ती आता या गायत्रीला बोलते की तुमचं हे म्हणणं मला पटतंय, परंतु मला एक म्हणायचं, तुम्ही जो काही कोर्टामध्ये न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे ना तो मला अजिबात पटलेला नाहीये, असे पण ही मानसी आता या गायत्रीला फक्त तेजसला निर्दोष करण्याचा नाहीये प्रश्न, हा अस्तित्वाचा पण आहे, असं जेव्हा आता ही मानसी या गायत्रीला बोलते तर गायत्री लगेच या मानसीकडे रागानेच बघते.
माझा विश्वास माझ्या तेजसवर नक्कीच आहे. जेव्हा मी तेजसची सुटका निर्दोष करणार आहे ना, तेव्हा इथे जेवढे हे माणसे बसलेले आहेत ना त्यांची सर्व तोंडं गप्प करणार आहे मी. केव्हा तर तेजसची सुटका जेव्हा निर्दोष होत नाही तोपर्यंत मी शांतच बसणार आहे, असं पण ही मानसी आता सर्वांना सांगते. असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित हा इथे कोर्टामध्ये आलेला असतो, तिथे मानसी पण आलेली असते. तर आता रणजित आपल्या मनाशी बोलतो की आता फक्त आज मानसीच्या आणि माझ्या आयुष्याचा निकाल लागणार आहे, कारण आज जर कोर्टामध्ये तेजसचा निकाल लागला तर मानसी ही माझी कायमची होणार, मग मानसी कुठेही जाणार नाही, असा हा नालायक रणजित आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यात मानसी तिथे येते. रणजित थोडासा पुढे जाऊ लागतो तर मानसीची लगेच या रणजित बरोबर धडक होते आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. मानसी या रणजितला सॉरी असं बोलते, तर आता इकडे रणजित पण बोलतो की सॉरी. त्यानंतर आता इकडे मानसी रणजितला बोलते की आज तेजसवरचे सर्व काही गुन्हे निर्दोष होणार आहेत, त्यामुळे तेजसची सुटका होणार आहे. मानसी या रणजितला बोलते की खरोखर मी तुम्हाला ओळखण्यात चुकले बरं का रणजित, तिथे मी खूप मोठी चूक करून बसले आहे. रणजित आपल्या मनाशी बोलतो की हिला तर माझ्या बाबतीमध्ये डाऊट नाही आला ना. तर इकडे मानसी बोलते की खरोखर मी तुमचीच निवड करायला पाहिजे नव्हती, मी तेजसची निवड नव्हती करायला पाहिजे जोडीदार म्हणून, खरोखर मी तिथे चुकले, असे जेव्हा मानसी रणजितला बोलते तर रणजित आता मानसीकडेच बघत राहतो. इकडे हा रणजित बोलतो की अहो मानसी तुम्ही असं काय बोलता? तर आता मानसी बोलते की हो अहो एक नंबरचा फ्रॉड आहे तो माणूस, मी त्याला ओळखण्यात खूप चुकले, त्याने मला फसवलंय, असं मानसी रडतच या रणजितला सांगत असते. मानसी लगेच आपल्या हातातलं मंगळसूत्र घेते आणि या रणजितला बोलते की प्लीज तुम्ही एवढं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घाला. आता तर रणजित या मानसीकडेच बघत राहतो. त्यावेळेस आता मानसी ते मंगळसूत्र रणजितच्या हातात देते आणि रणजित ते मंगळसूत्र आपल्या हातात घेऊन तसंच गाडीजवळ उभा असतो. आता मित्रांनो हे एक पडलेलं रणजितला स्वप्न असतं, कारण आता रणजितचे हात दोन्ही वन वरती असतात आणि समोर मानसी येताना रणजितला दिसते. आता रणजित खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे मानसी या रणजितजवळ येते आणि रणजितला बोलते की तुमचे वकील कुठे आहे, आपली जी केस लढत आहे ना ते वकील नेमकं कुठे आहेत आता, असेही मानसी रणजितला विचारते, परंतु रणजितला काही सुचत नसतं. वकील तिथे येतात तर मानसी या वकिलांना बोलते की अहो मला एक म्हणायचं, आज तुम्ही काहीतरी बोला बरं का, आज कोर्टामध्ये खरा मुद्दा मांडा. तेव्हा वकील या मानसीला सांगतात की अहो तुमचे मिस्टर काहीच बोलायला तयार नाही, मी तरी काय करणार. मानसी या वकिलांना सांगते की अहो मी हाच विचार करते, ते एवढे शांत कधीच नसतात, ह्याच वेळेस कसे एवढे शांत, असं पण आता इकडे मानसी या वकिलांना बोलते. कुणाच्या दडपणाखाली तर ते नसतील ना, मला तरी वाटतं की त्यांच्यावर कुणाचं तरी नक्कीच दडपण आहे, असं पण ही मानसी या वकिलांना बोलते. कुणी जीवे मारण्याची धमकी तर देत नसेल ना, असं जेव्हा मानसी रणजित समोर बोलते तर रणजित बोलतो की असं कसं, जीवे कशाला कोण मारेल. तर आता मानसी बोलते की अहो त्यांच्यावर एक हल्ला पण झाला होता. आता रणजित बोलतो की हल्ला पण झाला होता का. त्यानंतर मित्रांनो असं बघायला मिळतं की आता ह्या उद्याच्या भागामध्ये जेव्हा आता कोर्टामध्ये केसची सुनावणी चालू असते त्यावेळेस आता इकडे मानसी रडतच कोर्टामध्ये साक्ष देत असते की आमच्या घरी काल मोर्चा आला होता, खूप काही आमच्या घरी जाळपोळ केली, माझ्या सासऱ्यांच्या तोंडांना शाई लावण्यात आली, असं जेव्हा ही मानसी कोर्टामध्ये सांगत असते हे काही तेजसला अजिबात सहन झालेलं नसतं. त्यावेळेस आता वकील ज्या समोर असतात त्या बोलतात की अहो हे सर्व खरं आहे, त्यामुळेच हे सर्व झालं ना.
तुमच्या नवऱ्यावर हे जे काही आरोप लावण्यात आले आहेत हे सर्व खरं आहे, असं जेव्हा ही वकील आता सर्वांसमोर बोलत असते त्यावेळेस आता तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की हे सर्व खोटं आहे, माझ्यावर जे काही खोटे आरोप लावण्यात आलेले आहे ना हे सर्व खोटे आहे, असे हा भडकलेला तेजस आता सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस रणजितला आणि वकिलांना खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता तेजसने तर चांगलंच आता तोंड उघडलेलं आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.